एकीकडे वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीमध्ये असणार की नाही याबाबत काही ठरलेलं नसताना दुसरीकडे राहुल गांधींनी थेट प्रकाश आंबेडकरांना पत्र लिहित भारत न्याय यात्रेत सहभागी होण्याचं निमंत्रण दिलंय. आता राहुल गांधींनी जरी निमंत्रण पाठवलं असलं तरी प्रकाश आंबेडकर राहुल गांधींच्या यात्रेला जाणार नाहीयेत. नेमकं काय घडलंय हेच समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेला चांगला प्रतिसाद मिळाला होता. आता पुन्हा एकदा दुसऱ्या टप्प्यात राहुल गांधींकडून भारत न्याय यात्रा काढण्यात आली आहे. ही यात्रा मणिपूरमधून सुरू झाली असून तिचा शेवट मुंबईमध्ये होणार आहे. या यात्रेत सहभागी होण्यासाठी राहुल गांधींकडून निमंत्रण आल्याचा दावा वंचितकडून करण्यात आलाय. त्याचबरोबर राहुल गांधींच्या या निमंत्रणाला प्रकाश आंबेडकरांनी ट्विट करत उत्तर देखील दिलंय. प्रकाश आंबेडकरांनी दोन पानी पत्र लिहिलं असून त्यात त्यांनी वंचितची सविस्तर भूमिका मांडली आहे. prakash ambedkar म्हणतात, मला राहुल गांधींच्या यात्रेत सहभागी होणं अवघड वाटतंय, कारण अद्याप वंचितला इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे काही अटी ठेवून मी हे निमंत्रण स्वीकारतोय. इंडिया आघाडीमध्ये वंचितचा सहभाग झालेला नसताना या यात्रेत सहभागी होणं म्हणजे वंचित इंडिया आघाडीमध्ये सहभागी झाल्याचे अर्थ काढले जातील. त्यामुळे माझी राहुल गांधींना विनंती आहे की त्यांनी वंचितला इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्याचं निमंत्रण पाठवावं. वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करण्याबाबत तीनही पक्षांचं एकमत झालंय, परंतु अद्याप वंचितला मविआमध्ये समाविष्ट करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला नाहीये आणि त्यामुळेच प्रकाश आंबेडकरांनी थेट राहुल गांधींनाच याबाबतची आठवण करून दिली आहे. आता आंबेडकरांच्या या भूमिकेला काँग्रेसकडून काही उत्तर येतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.